महाराष्ट्रामध्ये गटप्रवर्तक महिलांच्या मागण्यासंबंधी मागील आठ महिन्यापासून सतत गोंधळ चालू आहे. त्याबद्दल एक स्पष्ट भूमिका अजूनही तयार झालेली नाही. उदाहरणार्थ एक डिसेंबरपासून या गोंधळाला सुरुवात झाली. एक डिसेंबर रोजी आरोग्य भवनमध्ये मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये असा निर्णय झाला की आरोग्यमंत्र्यांनी तो निर्णय घेतला, आशांना दरमहा सात हजार रुपये वाढ देण्यात येईल, गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे वाढ देण्यात येईल. गटप्रवर्तक त्याच ठिकाणी नाराज झाल्या म्हणून तीन तारखेला परत आरोग्य भवनवर चारशे महिला चालून गेल्या आणि त्यावेळेस असा निर्णय झाला की गटप्रवर्तक म्हणजेच आशा सुपरवायझर सुद्धा या कंत्राटी कर्मचारी आहेत. तत्वता मान्यता अभियान संचालकांनी देऊन तसं पत्र त्यांनी दिल्लीला पाठवून दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला काही चर्चा झाल्या आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनामध्ये वाढ मिळाली पाहिजे अशी चर्चा झाली. आता ही चर्चा झाल्यानंतर शेवटी तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढलेला आहे, शासकीय आदेश काढलेला आहे, त्याच्यामध्ये आशांना पाच हजार रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना फक्त एक हजार रुपये मानधनवाढ दिलेली आहे. आता या निर्णयामध्ये बदल झाला पाहिजे म्हणून सर्व संघटना प्रयत्न करतायत, प्रयत्न केलेले आहेत, सगळ्यांनी निवेदनं दिली, त्या निवेदनाचा काहीही उपयोग झाला नाही. आझाद मैदानमध्ये दोन वेळा तीन वेळेला आंदोलनं झाली, त्याचाही सरकारवर काही परिणाम झाला नाही आणि आठ महिने होत आले तरी सरकारने आपला घेतलेला निर्णय बदलायला ते तयार नाही. याच्याबद्दल एक संघटना म्हणते आता गटप्रवर्तकांना तुम्ही आता गप्प बसा, काहीच करू नका. दुसरी संघटना म्हणते अहो सरकारने चुकीचं केले, चुकून केलेलं आहे असं त्या महाशय सांगतात, चुकून त्यांनी निर्णय केलेला, असा चुकून वगैरे काय होत नसतो, तो सर्व पातळीवर घासून पुसून त्याचे रिपोर्ट्स तयार करून त्याचे निर्णय होतात. तर हा जो निर्णय आहे जाणीवपूर्वक मी सुद्धा अनेक वेळा सांगितलेला आहे की आशा आणि गटप्रवर्तकांच्यामध्ये भांडण लावण्याचं कारस्थान या सरकारनं केलेलं आहे. आशा आणि गटप्रवर्तकांची जूट होऊ नये, जर त्यांची जूट झाली तर आंदोलन ताकदीनं होतं आणि बरोबर त्यांनी असा निर्णय केलेला आहे की हे सर्व संघटनात्मक पातळीवर विस्कटलं जाईल. उदाहरणार्थ समजा आपण त्यांना असा प्रश्न विचारू, सचिवांना जास्त पगार असतो का क्लार्कला जास्त पगार असतो?
यांनी उलटं करून ठेवलेलं आहे. सचिवाचा पगार कमी केला आहे आणि क्लार्कचा पगार जास्त केलेला आहे. म्हणजे ज्या आशा आहेत आशांना पाच हजार रुपये वाढ आणि आशा महिलांचं ज्या सुपरवायझर्स आहेत त्यांना एक हजार रुपये वाढ. तर हे जे आहे हे ओळखून गटप्रवर्तकांनी तो राग जो आहे तो सरकारवर काढला पाहिजे. तो राग काही वेळेला आशांच्यावर काढला जातो, त्यामुळे आशा आणि गटप्रवर्तकांची जूट ही कमजोर झालेली आहे. खरं म्हणजे आशा आणि गटप्रवर्तक या राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या गाडीच्या दोन चाकं आहेत आणि एखादं चाकसुद्धा लोळपांगळ पडून उपयोग नाही तर पुढं आपल्याला त्याच्यातून काही यश मिळणार नाही. तर आता सुद्धा आणि आंदोलन केलं, मग आझाद मैदानमध्ये करा किंवा जिल्हा पातळीवर करा, हे सरकार काही बदलायला तयार नाही आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये ते वाढ करण्यास तयार नाही. माझं असं म्हणणं आहे की त्यांना कधी वाढ करायचं त्यावेळेला करू देत. आम्ही सुद्धा तेवीस तारखेला त्यांना निवेदन देणार आहोत. आम्हाला माहिती आहे तेवीस तारखेला सुद्धा या प्रश्नाचा निकाल ते देणार नाही. त्यांच्या मनात ज्या वेळेला येईल, त्यांची इच्छा असेल त्यावेळेला हा निर्णय होईल. ते कुठल्याही दबावात, मोर्चात, आझाद मैदानमधल्या आंदोलनाला घाबरायला तयार नाहीत आणि आता त्या मागणीसाठी परत संप होईल याची शाश्वती नाही. त्याचा निर्णय अजून काही त्या पातळीवर झालेला नाही. त्यामुळे <clears throat> या प्रश्नाबद्दल आपण असं करूया की हे त्यांना कधी वाढ द्यायचं ते देऊ देत. हे त्या मंत्रालयाचा, मंत्र्यांचा हक्क आहे आणि तो हक्क आता फक्त तीन महिनेच मर्यादित आहे. तीन महिन्यानंतर निवडणुका येणार आहेत, नवीन सरकार येणार आहे, त्यावेळेला जे काय व्हायचं ते होईल आणि तोपर्यंत त्यांनी निर्णय केला पाहिजे असं काही जणांचं म्हणणं आहे. मग निर्णय त्यांनी करायचा आहे, ते कुणाचंच ऐकायला तयार नाही. सगळ्यांना शिष्टमंडळ भेटलेली आहेत. त्या अजितदादा पवारना तर आतापर्यंत पंधरा ते वीस वेळेला गटप्रवर्तकांची शिष्टमंडळ भेटलेली आहेत. सगळ्यांना सांगतात ते करतो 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 आणि प्रत्यक्षामध्ये झालेलं नाही. तर ते हा मुद्दा आपण तो त्यांच्या हातात आहे आणि तेवढंच केलं जातंय आणि तेवढंच गटप्रवर्तक सुद्धा त्या मागणीवर फिरून फिरून आठ महिन्यामध्ये तिथंच येतात, त्याच्या पलीकडे काही दिसत नाही. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तकांनी असा विचार केला पाहिजे की या सेवा समायोजनचं काय. खरं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर नऊ महिन्यापूर्वी अशी चर्चा चालायची, व्हॉट्सअप ग्रुपवर गटप्रवर्तक कॉमेंट्स टाकायच्या, आम्हाला फक्त सेवा समायोजन पाहिजे, आम्हाला मानधनवाढ नको, मानधनवाढीची भाषा बंद करा, तुम्हाला बोलायचं असेल तर फक्त सेवा समायोजनाबद्दल बोला. मग आज काय झालं, आज फक्त आमची संघटना अशी आहे की ज्यांनी मागील चार महिन्यामध्ये गटप्रवर्तकांचं, आशा सुपरवायझरचं सेवा समायोजन झालं पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने प्रयत्न केले आहेत. आमच्याकडे पुरावे आहेत. इतर संघटनांनी का केलेलं नाही? कारण त्यांचा विश्वास नाही, सेवा समायोजन होईल याच्यावर त्यांचा विश्वास नाही आणि त्यामुळे त्यांनी सिस्टमॅटिक प्रयत्न केलेले नाहीत. आमच्या संघटनेनं मात्र काय केलेलं आहे, आम्ही गुगल फॉर्म भरून घेतला, ती माहिती गोळा केली, त्याच्यामध्ये आठशेपेक्षा जास्त महिला या दहा वर्षापेक्षा पूर्ण झालेल्या महिला आहेत, त्या दहा वर्षापेक्षा कमी आहेत, अशी दोन्ही मिळून अकराशे अठ्ठावीस सुपरवायझर्सची यादी आम्ही महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे, महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवाला दिलेली आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाला दिलेली आहे आणि एवढंच नव्हे तर मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये सुद्धा ती यादी आम्ही दाखल केलेली आहे. याबद्दल मी तोंडीये बोलत नाही, मी बोलतोय त्या प्रत्येक शब्दाला आमच्याकडे पुरावे आहेत आणि वेळोवेळी आम्ही सगळे पुरावे हे व्हॉट्सअपवर संबंधित ग्रुप्सवर टाकलेले आहेत. त्याच्यामुळे की मुख्य सचिवांनी असं सांगितलं सार्वजनिक आरोग्य विभागाला की यांचं निवेदन घ्या, ही यादी घ्या, याचं काय करायचं बघा. सार्वजनिक आरोग्य विभागालाही आम्ही भेटलेलो आहे आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा आम्ही यादी दिलेली आहे. फक्त गटप्रवर्तकांची यादी दिलेली आहे. सतत गोंधळ घातला जातो की आम्ही फक्त आशांच्यासाठी काम करतो. आम्ही आशांच्यासाठीही करतो खरं आहे आणि गटप्रवर्तकांच्यासाठीही करतो खरं आहे, आणि त्यांची जूट असणं हे गटप्रवर्तकांच्या फायद्याचं आहे. आणि आम्ही अत्यंत काळजीपूर्वक गटप्रवर्तकांच्या मागण्या निवेदन ही वेगळी आहेत, ती वेगळी केलेली आहेत आणि आशांची वेगळी केलेली आहेत. फक्त गटप्रवर्तकांची यादी मुंबईच्या सोमोटो केसमध्ये आम्ही दाखल केलेली आहे. सोमोटो केस म्हणजे काय? नांदेडमध्ये जो चोवीस तासात चोवीस बळी गेले हॉस्पिटलमध्ये शासकीय, तर त्याची चौकशी झाली पाहिजे म्हणून स्वतः हायकोर्टमध्ये स्वतः हायकोर्टने केस दाखल करून घेतली, ती suo motu case. Case number आहे त्याचा एक दोन हजार तेवीस आणि त्या केसमध्ये कोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिलेले आहेत त्याच्यामध्ये रिक्त पदं आहेत, पुरेशी मनुष्यबळ नेमलेलं नाही म्हणून ते बळी गेलेले आहेत असा आरोप आहे. दुसऱ्या बाजूला विधानसभेमध्ये किमान पंचवीस ते तीस आमदारांनी प्रश्न विचारलेले आहेत की तुमच्या या रिक्त पदं असल्यामुळे, पुरेशी नोकर भरती नसल्यामुळे हे सर्व बळी गेलेले आहेत. म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये काय केले, तर आम्ही या आठशे गटप्रवर्तक महिलांची यादी हायकोर्टमध्ये वकील देऊन आमचा, त्यात आम्ही पार्टी झालेलो त्या केसमध्ये, त्यांना सांगितलंय की ही रिक्त पद आहे ती भरण्यासाठी गटप्रवर्तकांची यादी आम्ही देतोय आणि ती यादी आपण शिफारस करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवावी. हे आमच्याशिवाय कुणीही केलेलं नाही. फक्त आमच्या युनियननी गटप्रवर्तकांच्या सर्व माहितीसह राष्ट्रीय आरोग्य अभियानाला यादी दिलेली आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाला यादी दिलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गटप्रवर्तकाचं नाव, शिक्षण, जन्मतारीख, ठिकाण, त्याच्यानंतर त्यांचं अनुभव, हे सगळा एक्सेलमध्ये चार्ट तयार करून आम्ही दिलेला आहे. आणि तो चार्ट आम्ही शेवटी व्हॉट्सअपवर सुद्धा टाकला. त्याच्यात नावं होती, परंतु नावं नाही म्हणून काही गटप्रवर्तकांना सांगितलं, तर ती त्यांना आम्ही काढून दिली एक पन्नासवर. म्हणजे हे करण्यासाठी आम्ही गेल्या चार महिन्यामध्ये आमच्या ऑफिसमधले दोन स्टाफ आणि मी असं आम्ही दररोज सहा ते सात तास काम करीत आहोत आणि हे आम्ही ही प्रक्रिया सगळी जमवून आणलेली आहे. आता हायकोर्टचा निर्णय काय आहे? दोन हजार बावीसमध्ये कुठलीही मोठी युनियन, फेडरेशनवाली युनियन, माझंच लहान म्हणणारी युनियन ही हायकोर्टमध्ये मुंबईच्या गेलेली नव्हती. फक्त जळगावमधल्या डाटा ऑपरेटर्सनी केस केली होती, त्याच्यामध्ये निकाल झाला. त्यांनी महाराष्ट्र सरकारला कोर्टाने आदेश केला की तुम्ही ज्यांची दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांच्या जागेची कायमस्वरूपी भरती करण्यासाठी निर्णय करावा. तो निर्णय त्यांनी केला तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आणि तो निर्णय त्या हायकोर्टच्या निर्णयानुसार केला असं मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर हा जो निर्णय आहे तो निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आमचं स्पष्ट म्हणणं आहे की ते हायकोर्टचा जो निकाल आहे तो वाचून तुम्ही बघा. त्या हायकोर्टच्या निकालामध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे की जे कंत्राटी पद्धतीने काम करतात त्यांची दहा वर्षे झालेली आहे, त्यांना तुम्ही त्यांचं समाज सेवा समायोजन करा. आम्ही ज्यावेळेला ते जजमेंट वाचलं त्यावेळेला असं लक्षात आलं की गटप्रवर्तक या कंत्राटीच आहेत, कंत्राटीच ऑर्डर्स त्यांना दिलेले आहेत. सरकार त्यांना कंत्राटी म्हणायला तयार नाही. जी यादी त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार केलेली आहे त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांची नावं नाहीत, तर ती नावं घातली पाहिजेत आणि त्यांना त्या दहा वर्षाच्या यादीमध्ये घेतलं पाहिजे. यासाठी एकोणीस जूनला आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाचे अपर मुख्य सचिव श्री मिलिंद म्हैसकर यांना आम्ही भेटलो. त्यांच्या अधिकाऱ्यांच्यावर कुंडली त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. गटप्रवर्तक त्यावेळेला आलेले होते प्रतिनिधी, आणि त्यांना आम्ही सांगितलं यामध्ये आमची नावं पाहिजेत. त्याच्या निवेदनाची पोस्ट सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणजे आम्ही जो प्रयत्न करीत आहोत हा जो सर्व उद्योग आहे, काही संघटनावाले अतिशहाणी आहेत, आमचंच खरं म्हणतात आणि दुसऱ्याची निंदा करणे हा फक्त उद्योग करतात. आणि त्यांनी एवढं एवढं निर्लज्जपणे त्यांनी सांगितलं की सेवा समायोजन करायला फार वेळ लागणार आहे, आणि ते नंतर बघू असं गटप्रवर्तकांना सांगितलं. आणि तोपर्यंत काय करू, तोपर्यंत आम्हाला दहा हजार मिळाला पाहिजेत वाढ. पण आपण बघतोय आठ महिने झालं तरी सरकार ऐकायला तयार नाही. आणि सेवा समायोजन हा कोर्टाचा आधार आहे, कंत्राटी ऑर्डर्स गटप्रवर्तकांना आहेत, तो जर जोर धरला तर तो निर्णय होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आज कंत्राटी कर्मचारी सुद्धा त्याच्या मागे आहेत. पण त्याच्यामध्ये सुद्धा आता प्रश्न तयार झालेले आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांची नेमणुका करण्यासाठी शासनाने जी आर काढलेला आहे, मिटिंग झाली. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत की आरोग्य विभागामध्ये जी रिक्त पदं आहेत ती भरती करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलं जाणार आहे. आणखी सरकारशिवाय कॉन्ट्रॅक्ट कंपन्या नेमल्या जाणार आहेत आणि कंपन्यामार्फत ती भरती केली जाणार आहे. म्हणजे हा एक प्रकारचा कर्मचाऱ्यांच्या बरोबरचा विश्वासघात आहे. आणि हे सगळं सुरू आहे त्याच्यामुळं की आपण असं समजू नये की गटप्रवर्तकांचा प्रश्न खरोखरच गुंतागुंतीचा, असा नुसता होय नाही एवढ्यापुरता नाही. व्हॉट्सअप ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुप एक चर्चा करण्याचं साधन आहे. काही जरी त्या ठिकाणी अभिनिवेश असतो, एकानं जे म्हटलेलं आहे ते मान्यच करायचं नाही, जे चांगलं झालेलं आहे त्याचं अभिनंदन करायचं सोडाच, पण बरोबर आहे म्हणायचं सुद्धा जाणत नाही. परंतु काय तर तिसरंच काढायचं आणि प्रत्येक वेळेला सगळा इतिहास झालेले प्रयत्न विसरायचे. याच्यातून काय होणार आहे की गटप्रवर्तकांचं नुकसानच होणार आहे. म्हणून आता काही जण प्रतिकार देतात की आशांना सुद्धा आम्हाला सपोर्ट केला पाहिजे, पण आशांना जाणीवपूर्वक बरोबर घ्यायला पाहिजे, परंतु ते बरोबर घेत असताना गटप्रवर्तकांच्या सुद्धा वेगळ्या मागण्या आहेत. त्यांची सुद्धा आशांची मागणी आहे ना, सरकारी कर्मचारी म्हणून आमची नेमणूक करा. त्यांनाही नोव्हेंबर महिन्यापासून वाढलेलं मानधन मिळालेलं नाही, पण तरी सुद्धा गटप्रवर्तकांच्या मागण्या ह्या पूर्णपणे भिन्न आहेत, वेगळ्या आहेत आणि आशांच्या वेगळ्या आहेत. गटप्रवर्तक ह्या बी सी एम सारखेच काम करतात, बी सी एमच्या हुद्द्याचं काम त्यांना दिलेलं आहे, क्लार्कच्या हुद्द्याचं काम ते करतात आणि त्याच्यामुळं त्यांना नक्की न्याय मिळणार आहे. पण त्या पद्धतीने मांडणी करणं आवश्यक आहे. प्रत्येक वेळेला गोंधळ करायचा, सगळं इसकटून टाकायचं आणि असं इसकटून टाकून काय होणार नाही. आता आम्ही जरी तेवीस जुलैला गेलो मुंबईला तरी सरकार निर्णय करणार नाही, आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही काय आंदोलन करत बसणार नाही. आम्ही त्यांच्याशी त्या दिवशी जे येतील गटप्रवर्तक त्यांना घेऊन आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, मुंबईत एकत्र जमणार आहोत. तर असं काय कोणी समजू नये, आमचा काय असा अभिनिवेश नाही की चला आम्हीच प्रश्न सोडवणार आहे, असा आमचा अभिनिवेश नाही. आणि सरकार त्या दिवशी निर्णय करेल याच्यावरही आमचा विश्वास नाही. सरकार कधी निर्णय करणार आहे कोणालाच माहिती नाही.
तेवढी दानत कुणाची नाही. काही संघटना लई आम्ही देशव्यापी आहे म्हणून सांगतात, आमचीच लाल आहे म्हणून सांगतात. आणि त्यांचा साधा एक नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण विचारत नाही. आणि कोण विचारत नाही, आता आठ महिने प्रश्न सोडवलेले नाही याच्यावरूनच स्पष्ट होतं ना. तर त्याच्यामुळे आपण जे काम करतोय खरं म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कुठल्या फेडरेशनला देशव्यापी संघटना जोडल्या तो कुठल्याच नाही, त्यांच्या त्यांच्या स्वतंत्र संघटना आहेत. फक्त आशांच्यामध्ये काम करणाऱ्यांना राज्यव्यापी ट्रेड युनियन कायद्याखाली सरकारकडे त्या नोंद असल्या पाहिजे. सरकारला वर्षाच्या वर्षाला ऑडिट रिपोर्ट्स त्यांनी द्यायला पाहिजे, एवढंच बंधन आहे. तर हे सगळं विचारात घेऊन त्यांनी जी बरोबर चाललेली संघटना आहे त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे आणि त्या पद्धतीने या पुढील काळामध्ये प्रश्न समजून घेऊन पुढे वाटचाल केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण विचार करावा. याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपल्या आम आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करून हे जे महत्त्वाचं आशा आणि गटप्रवर्तकांचं यूट्यूब चॅनल आहे शंकर पुजारी नावाचं, ते तुम्ही Subscribe करा, त्याचबरोबर <clears throat> forward करा अशी आपल्याला विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.